मिरजेत मीरासाहेब दर्गा परिसर विठू माऊलीच्या गजराने दुमदुमला. दर्गा खादिम जमातने स्वागत करून एकतेचा संदेश दिला. हिंदू मुस्लिम ऐक्याचे जिवंत प्रतीक मानल्या जाणाऱ्या मिरजेतील हजरत ख्वाजा मीरासाहेब दर्ग्यासमोर आज वारकऱ्यांची दिंडी दाखल झाली. विठू माऊलीच्या गजरात वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाच्या निनादात दर्गा परिसरात रिंगण सोहळा करून वारकरी पंढरपूरकडे रवाना झाले. दर्गा परिसर विठ्ठल नामाच्या गजराने दुमदुमून गेला होता. यावेळी वारकऱ्यांना दर्गा खादिम जमाततर्फे पाहुणचार करून पुढील वारीसाठी शुभेच्छा दिल्या. मोहरम सणाला सुरुवात झालेली असून मीरासाहेब दर्गा येथे पंजे स्थापना करण्यात आलेली आहे. आषाढी एकादशी आणि मोहरम हे दोन्ही सण एकत्र आल्याने दुग्ध शर्करा योग निर्माण झाला. दर्गा खादिम जमात आणि वारकऱ्यांनी एकत्र येऊन एकतेचा संदेश दिला. या दिंडीमुळे दरगाह परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं. एकाच ठिकाणी दोन धर्मीय समाजाचे प्रतिनिधी एकत्र येऊन परस्पर स्नेह आणि बंधुभावाचे दर्शन घडवत असल्याचं चित्र यावेळेस पाहायला मिळालं. Bureau report, SBN Marathi, Miraj.